काय होईना तुमले? कस काय पडण्यात तुम्ही अशा?
काय करू बीन, पितरपाटा काढेल होता.
हा.
सुनबाईनी. करू म्हणतं थोडीशी मदत.
पण करती ना तीन ना तुम्ही बी कसाल मधमा मधमा कर लागतीस बरं. आता सासवा काम करतीस का?
काय करस हो माय, ती एकटी सुनबाई बी कितलं करी हो बाई, इतला डिबडला बी गोया होई जायला शकतं, काय सांगू.
हा.
ते नातू बी राहत नाही, तो रडे.
हा.
तिल म्हणतं लय मीच घसी टाकस दोन तीन भांडा, दोन तीनच राहिल होता.
तुमना जीवले तकलीफ आहे ना ताई आई, ती उले काय ते शे, ऊन करत उले आकोरच शे.
नाही व माय, म्हणे ऊ चांगली शे व बाई. व माय, आता तीस कराय नी.
हा.
काय करतीस? तीस कराय नी.
आता तिना मुडी मुन्ना आता तीस करी ना मग.
मग नातू बी आजारी होता. तिल म्हणतं लय बिन मीच घशी टाकस त्या दोन तीन भांडा. घसालेच गहू. बाहेर कनी असं साबण ठेवलं होता. साबणवर का जो का निसटणू ना, डायरेक्ट हातवरच पडणू. हा ओ माय, ते हात रातभर मी नीस आई कर, माय म्हणतं काही नाही होईना म्हणतं त्याले. पण जो पायटे उठणू मी दुखायला लागना तो, तवय समज येसले म्हटलं का व म्हणा हात मोडी घ्या व म्हणतं माय.
सकाळी उठी घ्या तुम्ही
हा व बीन, सकाळी उठी गो. काय करस? जाऊ दे. पोरे कसं आहेत तुना मला सांग.
आता मी ऊन तर पोरं विचारा ना, फोन माने विचारता येत का?
काय करस, मन जागे थोडी फोन रास. सुनबाई जागे रास.
लाडकी बहीण ना पैसा पडणार, फोन दिले त्या.
नाही व माय, मना कसाला पडणार पैसा. मनी काही वय शे आता लाडकी बहीण ना पैसा पडाले.
मग पेन्सिल पुन्सिल चालू कर देवा. आईले आते, आते काही कपडा आणा नाहीत म्हणी. पित्तरपाटा चालू आहे, नवरात्र होई बाई सनी राशी साडी.
हा, बिस्किट ना पुडा दिसणार तुले.
त्या आटला टॉपरला दुकानवर लिहिता, मला काही याद होती, लई ती गोष्ट धरली बोली म्हणता अजून.
हा. पण मैत्रिणा बी येल होत्यात म्हणे.
येल शेतीस ना.
ओ my ओ, गैरा हात दुखस हो बहीण, काय करस?
हा ना. त्या म्हणे, चाल म्हणे, देखील म्हणे.
तिसनी बी बिस्किट ना पुडा आणत वाटतं.
हा, एकच दुकानवर लिहितात, ते दुकानावर खूपच
जरा वाट्या, आमनाकडून बी येसू ना नवरात्रमा.
माय, तुमनावर कसाल रागे भरू होता मी?
नाही, नवरात्रमा येसू दे.
तुमनावर कसाल रागे भरू बी?
त्या का फुकट होण्यात का? मी तिसना सास वाजले देखा जायला होतो.
असं का? चांगलं.
करावं म्हणा. थोडी पाडी खायले द्या म्हणतो, आजी बी जराशी जुनी बिस्किट बी जुना लई जाऊ म्हणतो.
हा, आजी गण फॅन्सी शे. हा. पिंटी, सुनबाई, चहा ठेवा बाई.
कितला कप ठेवू?
हा, ठेव, तीन चार कप दे. मी बी लिसू थोडीशी. हो माय, बिस्किट खाई लिसू मी थोडस.
हाव, पाय बी दुखी राहना म्हणा आला.
पायवर बी पडण्या असतील, पायनानी फोटो काढा का मग?
हाव, मागे तुन सासूना बी पाय मुडी गई था ना हो बाई.
हा, मुडना होता.
हा.
पण आम्ही काही दवाखाना मागून घरच आंबे आहेत लाईली.
असं.
म्हणून घ्या.
हो माय, म्हणत आंब्या आहेत लावा जोगता बी नाही होता हो बाई.
तुम्ही जास्त मोठा का ना.
काय करस? तो डेंगण्यानी साबण ठी देत होता तर काय.
तुम्ही बी दे घ्या की चालवा ना.
आमले बी होतात बिन चार चार पोरे, पण जटे बसा ना सांगूत ना, तटे बशी राहत.
पहिल्या जमाना ना ते गैरा फरक पडी जाय.
खरं शे हो बाई ते.
तुमना टाइमले उंडाळामा पाणी पडे का?
नाही हो माय.
आते पडायला लाग्या ना.
काय करस?
12 बी महिना पाणी पडस.
ओ my. आई, थोडस बाजूल कर देव बिन. बरं गरम व्हायला लाग गई. आपल्या जुन्या जाऊ दे तर जुन्या जाऊ दे होत्या. ओ my. काय मग चहा मी लिहिले, तिने अजून चहा येणार नाही, पण बहीण बोलते थंडी शे.
चहा लेस आणि येस मी आधी साडी काही लई वाकाने लई विचार करन म्हणा.
नको लावू.
बिस्किटना पुडा पटना नाही तर साडी पटी का म्हणतो.
नको लावू. काय लईस चांगली शे.
येस मग मी.
हा, ये. चहा लिहिले तू.
हा.
जाओ बहिणी सन चहा लिहिल्या तुम्ही बी.
चला.
पुण्या बहिणी गेल शेत. काय लईन्यात त्या माहिती का? बिस्किटना पुडा. या कुत्रा बी खातच नाही 5-5 रुपयाना बिस्किट. बस, बस. देखी का म्हण सासू?
देख का हो बी, बिस्किटना पुडा बी पटना नाही तुन सासू तर. माय हो, तू कशी राहतोय बे?
स्वतःने आणले बिस्किटना पुडा सुद्धा लिहून या ना ती.
मग त्या चांगल्या म्हणायला ना.
ऐकी राहिली का देखी?
या म्हण मैत्रिणी शेतीस.
हा.
या म्हण मैत्रिणी शेतीस.
मग बडं चांगलं आहे धरली ना. देखी ना तुम्ही कशी शेत?
तू तर आमले सांगू दिली,
अशी सैन कर, आ?
डेंजर म्हणतो.
कितले सैन करस हुई बाई मी. मनी सासू सारखी कोणीच सासू नाहीये. आपल्या अशी चहा पेवानी सुद्धा सता नाही. तुम्ही उन्हात म्हणून मला चहा भेटणे.
हा ना.
या बहिणी तुझ्या मैत्रीण आहेत का?
मैत्रीण आहेत ना.
हा.
त्या बी साड्या लय आणून पण आता तिसल्या मध्ये साड्या गाड्या.
जाऊ दे, लावू नको.
नाही ना?
हा, हा.
मी बी लावू
तिले, हा, हा, उपकार नाही आहे तिले.
हा.
बिस्किटना पुडा फेकी दिना होती ना?
हा, कुत्रा टाकायला मध्ये.
हा, हा, तशीच होती.
आणि आम्ही साड्या आहेत ना बाई.
उले देणार नाही, पण कुत्राला बिस्किटना पुडा टाकस.
हा.
हा. माय माले बिस्किट भेटणार बी नाही. त्या कुत्राले बिस्किटे भेटस, पण मला भेटणार नाही. आणि ती म्हणस, माय पार्लेजी बिस्किट आणि स्वतःनी अंडेर दखाले काय फोन सुद्धा करा नाही म्हणत स्वतःनी अंडेर.
आम्ही आती बिस्किटना पुडा लिसन म्हणतो, नवरात्र मा येऊ साड्या लिसन.
हा.
या बहिणी म्हणे
काही येऊ नका हो बाई, काही येऊ नका. माल बी येऊ देणार नाही. आणि जे उसनवारी रास काही येऊ नका. हा. काय
कसं काय पण नाही?
मी भांडा घसान सांगा ना ती.
हा.
ती नवरानी थाटी होती, ती धवाल गई आणि सांगे भांडा घसात म्हणे मी, एक भांडा सुद्धा घसनी तिने.
पोरस ना सारे, पोरस साबण टी दे बस.
हा, पोरे काय म्हणा लेकरे काही तिना येन माझा जातत बी नती, त्या लेकरे बी सैन होतत नाही ती धरलेली.
एकटं राहायचं होईल.
हा, तिले ना फक्त ती नवरान ती आणि तिने आंडरी उन्यात का तेवढंच बस.
आणि आता तर गैर पुरस बाई तुले.
हा, माय मग गण पुरी राय ना, पण मग काय करस मग ते असं आहे ना.
जाऊ दे, आता जेवाय ना, दिवाळी ना, दिवाळीला चालली आहे 15 दिन ना बाई.
तू येणार आहे का हो माय दिवाळी?
मग या विहिरा
बाई, हात मुडे ते, पाय मुडे ते धरले बाई.
मग आंडरी राहते ना, आटे तू चालत होता.
काय नाही हो माय, आता नवरात्र ना दांडिया खेळायला बी जाऊ देत नाही, टिपरा खेळायला बी जाऊ देत नाही माले.
हा. आंडरी आडे राहते कुठं काही जाऊ दे.
आता नवरात्रनी एक साडी तर लिधीच नाही माले. गलीन्या बट्या बाईसनी साड्या लिध्यात, पण एक साडी तर लिधीच नाही. इथलं भांडा कुंडा एवढं घरदार आवर मी नाही. देखील म्हणा भांडा कसा चमकी राहणार, तिने एक भांड सुद्धा धोय नाही. ना ते बठ्या बाया उन्यात का काय सांगस ती, तर मी इनी भांडा काढा, पितरपाटा काढा इनी आणि मी पडी गऊ, पितरपाटा काढा इनी मी पडी गऊ.
तसंच सांगितलं.
हा, तसंच सांगी राहिनी ना. हा, बटासले सांगी राहिनी, बटी गलीन्या बाया ई राहण्यात ना, आणि एक भांड सुद्धा धोय नाही बरं. अशी तपकीर लावत बाहेर बसे, मना पोरे असा रडे, पण तिने एक भांड सुद्धा धोय नाही बाई म्हणतो, काय सांगू तुले.
जाऊ दे, टेन्शन नको.
रडू नको.
जाऊ दे.
बहीण, तू रडशी, ती बहीण आठवती, बहीण टेन्शन होई जाईल ना, बहीण इथले सासरवास नाही बुवा असं.
तू रडशील ना, तर मग चित लागाव नाही घर बरं का.
कसं माय बहीण.
बाकी मन धाकटी ना फोन येलो होता, काही माई बोले, मन मायले भांडा घसाल लावस असं तसं. मी म्हणतो, मी नी घसाल बी लावा ना ती एकच ताटी तुमनाच बापने ताटी फेकाल गई म्हणतो पाणी.
पाणी फेकायला सांगत नाही, या भांड्याला सांग, नाव सांगितलं.
काय करस? पाय मोडेल नाही ती नावाला, हात मोडेल आहे, बरोबर देखस बाई ती मनकडे.
आपण ती खुर्चीवर बसाड देऊ, आणि आपला आपला दांडिया खेळू.
ठीक आहे, येसू ना.
आणि घागरा घुगरा लागे ना, तुम्ही मान्य मन सांगा, आपण जायचं नाही.
ओ my, घागरा नाही घाल देणार बरं. नाही हो माय, नाही, ती घरमा आग लाई दी, तो बी तिनं जायकस. तिनं आंडोर. हो माय, मांगे मना हात देखस का केवढा शिलगाई टाका होता.
हा ना.
गैरी लगेच आंडोरले सांगदेस, तो बी मला असा मारस तर बस.
ते काय बी हो, पण येतो बाई नवरात्रीले.
नाही हो माय, असं नको बोलू बरं, ती दल्लीन देखत बी नको बोलू.
हा ना.
लगेच सांगी देतीस त्या. ते तीस ना बरोबर लगेच आंडरीत जागे, हाय दल्ली जागे जर चावे ना, लगे आंडरीत जागे सांगदेस.
मग आंडरी
मग आंडरी लगे, हा. जाऊ दे बी. जा तुम्ही आधी.
आंडरी त्यांसाठीच पाहिजे. आता नको का करा.
जावं.
चाल, मी येस, टेन्शन नको घेऊ बरं.
हा, जा तुम्ही आता.
हा.
हा, नीट जायचं.
फोन लावतो.
गाडी येणार आहे का लेवाले?
हा, ते इसले सोडणं पडेल ना, ते
का हो बी? काय म्हणस म्हण पाहुणा?
पाहुणा एकदम आहे बेन, काय करस पण तुला पुढा पाहिजे काय जीवले शांतता लागे.
का माहिती?
चांगले सासू चांगलं खावायचं ते आज.
चांगलं का? हा.
आणि नाणे बी खावा तिथं चोरी दप्पी खायली वाटत गॅस
काय करस, जाऊ दे.
त्याला त्याला बिस्किट टून पाहिजे असंच बहीण आता.
काय?
चाल मग येत असं.
हा, या बहिणी हा, इसले सोड देजो पहिले, मग तू जायजो. हा हा.
बरं बिन मग.
हा, चाल.
काही टेन्शन नको लेजो.
नाही नाही. काय रे बेटा, काय म्हणतो? हा हा, माझ्या बहिणीचा मुलगा आहे. हा, एक आणि हा एक, दोन पोरेच होईनात माहिती रे. एक पोरवी जाती ना. हा.